निळ्या झेंड्याचा अपमान केल्यास ग्रामसेवक, पोलीस पाटलावर माजी उपसरपंच गुन्हे दाखल करा. फुलंब्री तालुक्यातील धामणगाव येथील ग्रामसेवक, पोलीस पाटील व उपसरपंचासह काही पदाधिकाऱ्यांनी निळ्या झेंड्याचा अवमान केला. यातून दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करत जातीय दंगल भडकवायचा प्रयत्न केला. या प्रकरणी दोषींना निलंबित करून गुन्हे दाखल करण्यात यावे, अशी मागणी फुलंब्री तहसीलदार यांच्यासह जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मंगळवारी मागणी करण्यात आली आहे. धामणगाव येथील पाटील डिडोरे व माजी उपसरपंच कलीम पटेल यांनी 17 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजता निळा झेंडा पत्र नसताना ध्वज काढला. बौद्ध समाजाच्या भावनेशी खेळून दोन जातीमध्ये दंगल घडवून आणायचा उद्देशाने ग्रामसेवक व कलीम पटेल व पोलीस पाटील सोमनाथ हंडे, नयूम पटेल, मुस्तफा पटेल आदींनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील निळा झेंडा काढला. त्यामुळे सर्व बौद्ध समाजात भीतीचे वातावरण निर्माण झाले. ग्रामसेवक सुरेश गजेवाड व पोलीस असल्यामुळे संबंधित गुन्हेगार यांना ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा व संबंधितांना निलंबित करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी करण्यात आलेली आहे. यावेळी बौद्ध समाजाच्या वतीने या निवेदनाद्वारे दिला आहे. या निवेदनावर पुष्पा मोरे, भगवान गंगावणे, रणजित वाहुळ, लक्ष्मीबाई भोसले, रत्नमाला वाहुळ, संजय जाधव, समाधान इंगळे, राहुल नवतुरे, जितेंद्र वाहुळ, भरत भोसले आदी शेकडो समाज बांधवांच्या स्वाक्षरी आहेत. भगवा महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर.
मौजे धामणगाव येथे मनुवादी विचाराचे व जातीवादी लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा निळा झेंडा हा 25 वर्षापासून धामणगावमध्ये डौलत होता. पण जातीवादी भडव्यांनी 17 एप्रिल 2024 रोजी, 16 एप्रिल 2024 रोजी जातीय द्वेषातून तो झेंडा तोडला व बौद्ध समाजाच्या अस्मितेला ठेस पोहोचवली. याकरिता सर्व बौद्ध समाजाच्या वतीने आज तहसील कार्यालय व तहसीलदार साहेब यांना लेखी निवेदन देण्यात आलेले आहे की पोलीस पाटील, ग्रामसेवक व माजी उपसरपंच कलीम पटेल यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा व कलीम पटेल याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अरेराईची भाषा वापरली, त्याबद्दल कलीम पटेल याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. जर असं नाही झालं, या दोषींवर तत्काळ कारवाई नाही झाली तर बौद्ध समाजाच्या वतीने तहसील कार्यालय फुलंब्री येथे तीव्र प्रकारचे आंदोलन छेडण्यात येईल व याची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची असेल, ही प्रशासनाने नोंद घ्यावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मनुवाद्याला शिक्षा, अरे मनुवाद्याला शिक्षा, अरे होत कसं नाही, अरे होत कसं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे या मनुवादी कलीम पटेलला फाशीची शिक्षा, अरे होत कसं नाही. अरे या मनुवादी कलीम पटेलला फाशीची शिक्षा, अरे या पोलीस पाटलाला फाशीची शिक्षा, अरे या ग्रामसेवकाला फाशीची शिक्षा, अरे होत कशी नाही, अरे होत कशी नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.